जय शिवराय अखिल भारतीय मराठा महासंघ तसेच सिंधू विकास संशोधन व कौशल्य सावंत जगन्नाथराव भोसले उद्यानाच्या समोरची जागा व गोडाऊनच्या मागील परिसर या परिसरात अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने कमर्शियल ऑटो एक्सपो दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम घेत आहोत सदर कार्यक्रमामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ तसेच आर्थिक विकास महामंडळ यांच्या वतीने महाराष्ट्र ज्या योजना आहेत त्या योजनांचा प्रचार व प्रसार संबंधी आम्ही कार्यक्रम आयोजित करत करें, करत आहोत सदर कार्यक्रमांमध्ये व्यावसायिक वाहनांसंबंधी अर्थपुरवठा करणाऱ्या बँका तसेच व्यावसायिक वाहनांचे डीलर्स तसेच अण्णासाहेब पाटील महामंडळाची प्रतिनिधी महामंडळाचे प्रतिनिधी तसेच जिल्हा उद्योग केंद्राचे प्रतिनिधी उपस्थित राहून आपल्या योजनांसंबंधी तिथे व्यवस्थित माहिती देणार आहेत तसेच कर्ज पुरवठासंबंधीच्या अडीअडचणी आहेत त्यासंबंधी अडीअडचणी दूर करण्याबाबत मार्गदर्शन करणार आहेत सदर कार्यक्रमामध्ये संपूर्ण जिल्ह्यामधून जवळपास पंचवीस हजार लोक तीन दिवसामध्ये उपस्थित राहण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे तसेच कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्गमधील ऑटो डीलर्स उपस्थित राहणार आहेत आपल्या ज्या बँका आहेत कर्ज पुरवठा करणाऱ्या त्यांची प्रतिनिधी उभर उपस्थित राहून कर्ज पुरवठासंबंधी मार्गदर्शन तसेच कागद कागदपत्राची पूर्तता करण्याबाबत मार्गदर्शन करणार आहेत कार्यक्रम कधी किती तारखेला सदर कार्यक्रम हा दिनांक आठ मार्च नऊ मार्च व दहा मार्च रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी दहा पर्यंत आम्ही आयोजित केलेला आहे